सांगली लोकसभा निवडणूक कधी विकासाच्या मुद्द्यावर लढली गेली असे कधीच घडलं नाही. उलट भावनिक मुद्द्यावरच मतदारसंघातील जनतेला वर्षानुवर्षे खोळ्यात काढण्याचा उद्योग करण्यात येत आहे. दुर्दैवानं जनताही त्याला बळी पडली. वारसदार, अमक्यांचे वंशज या मुद्द्यावरच जनतेनं आतापर्यंत मतदान केल्यानं सांगली मतदारसंघातील जनतेला परिस्थितीचे चटके सहन करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. गेल्या निवडणुकीत जनता शहाणी झाली असे वाटत असतानाच जनता विकासाच्या पलीकडे जाऊन भावनिक मुद्द्यावर आरूढ होत असल्याचं दिसत आहे. बदलत्या काळानुसार शहरी आणि ग्रामीण मतदारांचे प्रश्न वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्यामुळे शहरी आणि ग्रामीण भागातील मतदारांची एकाच मुद्द्यावर भावनिक हातमिळवणी झाल्यास प्रामाणिक राजकारणांना धक्का बसू शकतो. मात्र ग्रामीण आणि शहरी मतदारांचे भावनिक मतैक होण्याऐवजी त्यामध्ये दरी निर्माण होऊ लागल्यानं येणारा भविष्यकाळ फार कठीण कठीण जाणार आहे. कारण ग्रामीण भागाचे प्रश्न समजावून घेणारा उमेदवार निवडून आला तर याच्यावरच शहरी मतदार दबाव आणू शकतात. मात्र शहरी मतदारांचेच प्रश्न जाणणारा उमेदवार निवडला गेला तर मात्र ग्रामीण भागाच्या समस्या सोडवणार कोण असा प्रश्न निर्माण होतो.